नारंगी म्हणजे आशावाद, आपल्या आत्मविश्वासानं विजय मिळवतात निर्विवाद. हे आहेत कुटुंबाचे रक्षक आणि आर्थिक प्रगतीचे मार्गदर्शक Dr Sarjerao Sawant. LIC of इंडियाच्या माध्यमातून, इन्शुरन्सच्या माध्यमातून त्यांनी अनेक असे एजंट्स तयार केले आणि त्या माध्यमातून कुटुंबाचं रक्षण करण्याचा वसा त्यांनी चालू ठेवलाय. डॉक्टर प्लीज 2 मिनिटं.
सुप्रभात. सर्वप्रथम मी Rachna Lachke Bagwe मॅडमचं खूप खूप आभार मानतो की त्यांनी आज मला तुमच्यासमोर उभा केलं. धन्यवाद मॅडम. मित्रांनो, मी एवढा मोठा उद्योगपती नाही. माझी एक अशी हिस्ट्री आहे की मी एका खेडेगावातून, असं गाव आहे की ज्या गावात लाईट नव्हते, ज्या गावात रस्ते नव्हते, अशा गावातून मी माल ट्रकमध्ये मुंबईत आलो आणि एक फक्त BAची डिग्री होती. त्या डिग्रीवर मी सुद्धा मोठा झालो आणि मी खूप लोकांना मोठं केलं ते LICच्या माध्यमातून. मित्रांनो, मला ज्यावेळेला मुंबईत आलो त्यावेळेला मला राहायला जागा पण नव्हते. मी एका पिठाच्या चक्कीत राहत होतो बाहेर चेंबूरला आणि एका समोरच्या बावड्यावर आंघोळ करायचं आणि फक्त डिग्री घेऊन मी मुंबईत फिरत राहिलो. मला कुठं नोकरी लागली नाही. फक्त LIC मला पास केलं. LICचा मी डेव्हलपमेंट ऑफिसर झालो आणि मी 100 करोडपती लोक बनवून दिले मुंबईमध्ये. आज सगळे फोर व्हीलरमध्ये फिरतात आणि मी पण देवाच्या कृपेने मोठा झालो आणि LIC 33 वर्षे मी टॉप लेवलला काम केलं. निवृत्तीनंतर मी रोटरीमध्ये एक NGO मोठं, त्यात मी खूप ॲक्टिव्ह आहे आणि रोटरीच्या माध्यमातून मला सांगायला अभिमान वाटतो की मी मोठमोठे पद, district secretary, district adviser, chief councillor अशी मी पदं भोगवत आहे आणि या पुस्तकाच्या माध्यमातून मी अजून पुढे मोठं होण्याची मी अपेक्षा करतो. धन्यवाद. Thank you very much.
धन्यवाद सर.